छत्रपती संभाजीनगरात हिंदू समाजात संतापाची लाट उसळली आहे. चिकलठाणा परिसरात गौरक्षक गणेश शेळके यांच्यावर काही जिहादी वृत्तीच्या व्यक्तींनी तेही पोलिसांच्या उपस्थितीतच प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात गणेश शेळके गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या जे जे प्लस हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झाला असून नागरिकांमध्ये प्रचंड रोष आहे. या पार्श्वभूमीवर सकल हिंदू समाज आणि गौरक्षक दलाच्या वतीने क्रांती चौकात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलं. नंतर संतप्त कार्यकर्त्यांनी चिकलठाण्यात रस्ता रोको आंदोलन करत गौरक्षकावर हल्ला म्हणजेच हिंदू समाजावर हल्ला अशा घोषणांनी आकाश दुमदुमून सोडलं. हिंदू संघटनांनी प्रशासनाकडे हल्लेखोरांना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. या संघटनेमुळे संपूर्ण छत्रपती संभाजीनगरात संतापाचं वातावरण असून गौरक्षक गणेश शेळके यांच्यावर झालेल्या हल्ल्याने हिंदू समाज हादरलाय.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात काल एका गोरक्षकावर हल्ला करण्यात आलेला आहे आणि आपण जर बघितलं तर ह्याच चिकलठाण्यामध्ये तो हल्ला झालेला होता. परंतु आपण जर आता बघितलं तर सकल हिंदू समाज व बजरंग दल हे पूर्ण रस्त्यावर उतरलेले आहेत. त्याचप्रमाणे इथं आता पाठीमागे जर बघितलं तर इथं पूर्ण गाड्या इथं थांबवण्यात आलेल्या आहेत. हाच तो चिकलठाणा एरिया आहे, इथंच ही कारवाई करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर अतिरिक्त पोलीस फोर्स देखील इथं लावण्यात आलेला आहे, परंतु हिंदू समाज हा कुठं थांबायला तयार नाहीये. आपण जर बघितलं तर इथून अनेक किलोमीटर इथं गाड्या थांबवण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे या जिहाद्यांवर योग्य ती कारवाई व्हावा यासाठी इथं निदर्शन करण्यात येत आहेत. आपण जर बघितलं ह्या आधी क्रांती चौकात देखील इथं मोठा निषेध व्यक्त करण्यात येत होता आणि आता चिकलठाणा ह्या रोडवर आपण बघितलं तर सर्व हिंदू इथं उतरलेले आहेत, रस्त्यावर उतरलेले आहेत. त्याचप्रमाणे मोठा पोलीस फोर्स देखील इथं लावण्यात आलेला आहे. मी गौरव जोंधळे, Sudarshan न्यूज, छत्रपती संभाजीनगर.